वाढवण बंदराच्या जनसुनावणीतून जिल्हाधिकाऱ्यांनी काढला पळ. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक असलेल्या palghar मधील वाढवण बंदरासंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची जनसुनावणी palghar च्या जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर आयोजित करण्यात आली होती. जे एन बी एच्या अधिकाऱ्यांकडून मोठ्या स्क्रीनवर सादरीकरण करण्यात आल्यानंतर जनसुनावणीसाठी उपस्थित असलेल्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एक एक मुद्द्यावर प्रश्न मांडायला सुरुवात केली. त्यावेळी वाढवण बंदर का नकोय याची मुद्देसूद मांडणी करत असतानाच काही वाढवण बंदर विरोधकांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. याचा निषेध व्यक्त करत जोपर्यंत अटक केलेल्या विरोधकांना जनसुनावणीत हजर केले जात नाही तोपर्यंत सुनावणी सुरू करू देणार नाही असा वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांसह मच्छीमार बांधवांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर अर्ध्या एक तासाने त्यांना सोडण्यात आले आणि पुन्हा सुनावणी सुरू करण्यात आली. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट.
palghar जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर दहा हजार लोक बसतील इतक्या भव्य स्वरूपात सभा मंडप उभारण्यात आला होता. या जनसुनावणीला वाढवण बंदर संघर्ष समितीचा असलेला विरोध पाहता प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली होती. सभा मंडपाच्या जवळपास एक किलोमीटरच्या अंतरापर्यंत प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या सुनावणीसाठी आलेल्या नागरिकांची कसून तपासणी करूनच सभा मंडपात नागरिकांना प्रवेश दिला गेला. उच्च न्यायालयाने जनसुनावणीमध्ये सहभागी होण्यासाठी नागरिकांना दळणवळणाच्या सुविधा पुरवण्याचे प्रशासनाला निर्देशित केले होते. मात्र बसगाड्या वेळेत पोहोचू न शकल्याने जनसुनावणी उशिराने सुरू करण्याची विनंती करूनही ती अमान्य करत सुनावणी सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला गेला. तर दुसरीकडे सुनावणीत सहभागी करण्यासाठी सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी परप्रांतीय महिलांना आणि कामगारांना आणले होते. परप्रांतीय कुटुंबियांना जनसुनावणीसाठी बोलावल्याने जोपर्यंत जनसुनावणीतून परप्रांतीय कुटुंबियांना बाहेर काढले जात नाही तोपर्यंत ही जनसुनावणी घेण्यात येऊ नये अशी घोषणाबाजी करत अखेर पन्नास मिनिटांनी सुनावणीला पुन्हा सुरुवात करण्यात आली. यावरील तेथील जनतेच्या प्रतिक्रिया आपण ऐकूयात.
आमची भूमिका हीच आहे की हा सरळ सरळ अन्याय आहे आणि सरळ सरळ एकतर्फी निर्णय आहे. कारण त्या लोकांनी एक तर पहिली गोष्ट जे टी ओ आर होते ते ॲज पर टी ओ आर त्या लोकांनी सर्वे केले नाही. आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की ॲज पर टी ओ आर जर सर्वे केले नसतील तर तुम्ही जनसुनावणीला काही का करता. त्यानंतर त्यांनी सांगितलं नाही नाही आम्ही केलं असं सावरासावर करण्याचा म्हण प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही त्यांच्या तज्ज्ञांना सांगितलं की तुमचे तज्ज्ञ जर इकडे आहेत सर्वे करणारे त्यांना सांगतो की बेस लाईन सर्वे काय असतो, तुम्ही बेस लाईन सर्वे, मी पण मी माझी पण लाईन तीच आहे, तुम्ही फक्त मला एवढं एक्सप्लेन करा की बा बेस लाईन सर्वेचा अर्थ काय. तर बेस लाईन सर्वेचा अर्थ हा असतो की प्रत्यक्षात तिथे जाऊन बेस लाईन म्हणजे त्या ठिकाणी जाऊन सर्वे करणं. आणि त्यांना ॲज पर टी वर त्यांना एक पावसाळ्याचा सर्वे त्या लोकांनी केला आणि त्यानंतरचा जो काही हिवाळ्याचा सर्वे त्यांना करणं अपेक्षित होतं, पण त्या लोकांनी हिवाळ्याचा सर्वे केला नाही आणि त्यांनी परस्पर पावसाळ्याच्या सर्वेवरतीच त्या लोकांनी सगळं काही जनसुनावणी रेटून नेण्याचा प्रयत्न केला. आणि इथे सुरुवातीलाच सगळे परप्रांतीय भैया लोकांचा भरणा झाला होता आणि ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आता ह्या भैया लोकांना गाड्या कोणी प्रोव्हाइड केल्या, तो रवी सिंग म्हणून कोणतरी व्यक्ती आहे तो आणि अशोक अंभोरे म्हणून कोणतरी आहे. तर हे जे दोन लोक होते, अंभोरे अंभोरे आणि रवी सिंग, तर ह्या लोकांच्याकडे हा एवढा मोठा पैसा आला कुठून? एवढे सगळ्या माणसांना, प्रत्येक माणसांना आम्ही विचारल्यानंतर कळलं की तीनशे रुपये पर प्रत्येक माणसाला दिलेला आहे. आता जर तुम्ही एक हजार दीड हजारचा क्राऊड पकडला तर तुम्ही विचार करा की किती मोठ्या प्रमाणावरती ह्याच्यामध्ये पैसा इन्व्हॉल्व होता. तर हा काळा पैसा त्याच्याकडे आलाय कुठून याची खरं तर चौकशी झाली पाहिजे की बाबा हा कोण माणूस आहे, हा सगळ्या ह्या सगळ्या जनसुनावणी प्रभावित करण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या लोकांना आमच्या स्थानिक बायकांनी हाकलून दिलं. त्याच्यानंतर जनसुनावणी सुरू झाली आणि जनसुनावणी सुरू झाल्यानंतर जसं मी बॅटिंग करायला सुरुवात केली की जे टेक्निकल प्रश्न आहेत त्यांची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती, ते सरळ कलेक्टर साहेबांनी जनसुनावणी गुंडाळून टाकली.
जनसुनावणी दरम्यान जनतेच्या प्रश्नांना जिल्हाधिकारी गोविंद बोडके आणि जे एन पी एच्या अधिकाऱ्यांनी असमाधानकारक उत्तरे दिल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. वाढवण बंदराबाबतचा अभ्यासच केला नसल्याचे जनतेच्या लक्षात आल्याने त्यांनी अधिकाऱ्यांविरोधात घोषणा दिल्या. जनतेला योग्य माहिती न दिल्याने तसेच प्रत्येक प्रश्नांची केवळ नोंद घेतो असे बोलत सुनावणी रेटल्याने ही जनसुनावणी मॅनेज असल्याचे मच्छीमार बांधवांकडून बोलले जात आहे. पाहुयात यावरील त्यांची प्रतिक्रिया.
मी किरण कोहली, सरचिटणीस, महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती. आजच्या जनसुनावणीबाबत आम्ही पूर्णतः निराश आहोत. निराशवादी या करता आहोत की जनसुनवाई ज्या पद्धतीने ज्या नियमाप्रमाणे चालायला पाहिजे, एक तर जनसुनवाईचे जे कागदपत्र आहे मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसार जे लोकल लँग्वेजमध्ये पाहिजे ते गुगल लँग्वेज काही मोजक्या लोकांना दिले होते, ते देखील अशुद्ध होते आणि त्याची देखील उत्तरं देऊ शकले नाही. आणि जेवढे प्रश्न आम्ही या जनसुनावणीमध्ये मांडले त्याची नोंद घेतो नोंद घेतो एवढंच उत्तर जिल्हाधिकाऱ्याकडून मिळालं. आणि एवढी जनता या जनसुनावणी कार्यक्रमामध्ये आली होती, त्यांची नोंद घेणे घेण्यासाठी आम्ही आले होतो. आणि लोक बोलत असताना पावणे पाच वाजता ही जनसुनवाई बंद केली, याचं खरं म्हणजे समर्थन होऊ शकत नाही. आम्ही महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती, आमच्या इतर सगळ्या संघटना, जिल्हाधिकारी palghar यांचा जनसुनवाई समाजाचा मच्छीमारांचा न ऐकता संपवली, त्याचा मी महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या मच्छीमारांच्या वतीने पूर्ण निषेध करीत आहोत. तसंच या जनसुनावणीमध्ये असं दिसून येते की जनसुनवाई घेताना हे पूर्णतः मॅनेज केलेली जनसुनवाई होती. खरं म्हणजे जनसुनवाईच्या नियमाप्रमाणे त्याचे इतिवृत्तांत मिनिट्स लिहून ते वाचायला पाहिजे होतं आणि वाचल्यावरती ती जनसुनवाई संपायची होती. पण कलेक्टरनी सांगितलं की आम्ही ईमेल I डीनी काही काही कांचे हे घेतले. ईमेल I डीचा आता आम्हाला धोका असा वाटायला लागला की सरकार जे विरोधातले लोक आहेत त्यांचा विरोध डावलण्यासाठी इतर ठिकाणच्या लोकांचे ईमेल पाठवतील आणि तिथं बहुमत करून हे जनसुनवाईच्या समर्थनामध्ये झाली असा दिखावा करतील. या जनसुनवाईमधून मच्छीमारांना, शेतकऱ्यांना, इथले डायमेकर्स असतील त्यांना कोणाला काहीही मिळालं नाही. आमची स्पष्टपणे निराशा झाली. ही दबंगशाहीने, दबंगशाही आपण ज्याला बोलतो, दबंगगिरी बोलतात, त्या दबंगगिरीने ही जनसुनवाई कलेक्टरनी बंद केली, त्याचा मी निषेध करतो.
नमस्कार, माझं नाव प्रज्योती सागर धनू, राहणार सातपाटी. बघा, आम्ही आज सकाळपासून आलो होतो आणि या जनसुनावणीसाठी आम्ही कधीपासून बघतो की जनसुनावणी होऊ नये, पण जनसुनावणीमध्ये असतं की प्रश्न पब्लिकने मांडायचे असतात आणि समोरच्या शासनाने ते आपल्याला उत्तर द्यायचे असतात. पण इकडे असं काहीच झालं नाही. प्रत्येक वेळी याने जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त सांगितलं आम्ही नोंद करून घेतोय, नोंद करून घेतोय. जेव्हा आमचा एखादा प्रतिनिधी प्रत्युत्तर करतो तेव्हा ते काय म्हणतात, तुम्हाला बोलायचं नाही का, तुम्ही एकदा बोलून झाला तुम्ही बोलायचं नाही. पण असं कसं होईल? जर जे एन पीचा माणूस एकच माणूस सगळ्या सतरा वेळा उत्तर देऊ शकतो, प्रत्येक वेळी सतत तोच बोलू शकतो, तर आमचा प्रतिनिधी आम्ही नेमलेला जो शिकलेला आहे, ज्याला समजतं, तो का नाही बोलू शकत? प्रत्येक वेळी जनतेचा आवाज दाबण्याचा अधिकार जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी सगळ्यांचे पालकमंत्री आहेत पूर्ण जिल्ह्याचे, त्यांनी आमचे प्रश्न मांडायला हवेत. पण ते प्रश्न आमच्याला मांडता, मला असं वाटतं एका साईडला जे एन पी टी होते असं आम्हाला सगळ्यांना भासत होतं. कारण का आमचा हाच टायमिंग दिलेला असताना ते पण पुन्हा बोलतायत की नाही आता बस झाला बस. आम्ही एवढं सांगतो आमचे प्रश्न मांडायचे आहेत, बाकी आहेत, पण कोणी बोलू देत नाही. म्हणजे असं काय दाब आवाज दाबायचा, जनतेला बोलवायचा कसं जनसुनावणीसाठी? जनसुनावणीचा अधिकार म्हणजे काय अर्थ आहे तुम्ही आम्हाला सांगा. जर आम्हाला अशी जनसुनावणी असेल तर आम्हाला नको आहे. आणि ह्या सरकारचा आणि या जिल्हाधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतो इकडे. कारण काय आहे, जिल्हाधिकारी आमची मागणी जर ऐकून घेत नसतील, आमचे प्रश्न पुढे मांडू देत नसतील, तर अशा जिल्हाधिकाऱ्याला आमचा जिल्हा जिल्हाधिकारी अधिकार नाही. आम्ही त्याचा सर्व सर्व प्रकारे निषेध करतो, निषेध करतो.
निषेध, निषेध, निषेध.
आणि आता जर त्यांनी आमचं ऐकलं नाही तर आम्ही मोठ्या संख्येने येऊ आणि या सरकारचं पण ऐकणार नाही. आमची घर, आमची रोजीरोटी, आमची पोराबाळाचं करणार काय? मी आज बीकॉम झालेली मुलगी जर मावरं मारू शकते, काय मावरं मारायला मी पण जाते, तर त्यांना सांगा मावरं मारतात कसं ते, या शिकवते मी कशी येते. आमच्या घरात दहा दहा खल्लाशी बोटीवर काम करतात आणि आम्हाला तुम्ही नोकऱ्या देतात कसल्या वॉचमॅनच्या, आम्हाला नको आहे ते. आम्ही आमची तुम्हाला खल्लाशाची नोकरी देऊ. या आमच्याकडे सरकारला सांगा की ते तुमचे वेकन्सी आहेत तेवढे घेऊ द्या, आम्ही द्यायला तयार आहोत. एकच जिद्द, एकच जिद्द.
साडेपाच तासांपेक्षा अधिक कार्यकाळ सुरू असलेली सुनावणी अखेर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गुंडाळली. या सुनावणी दरम्यान अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला गेला व त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. ही जनसुनावणी रेटून नेण्याचा आणि प्रशासनाने केवळ औपचारिकता पूर्ण केल्याचा आरोप मच्छीमार संघटनांनी केला. वाढवण बंदर जनसुनावणी संदर्भातील पुढील तपशीलवार जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.